एका जंगलात एक शहाणा कावळा आणि एक लालची कोल्हा राहत होते. कावळा रोज अन्न शोधायला दूरवर उडत जाई आणि मेहनत करून आपलं पोट भरत असे. तर कोल्हा मात्र आळशी होता. तो कधी शिकार करायला गेला नाही. नेहमी इतरांनी केलेल्या मेहनतीवर डोळा ठेवत असे. एके दिवशी कावळ्याला गावातून एक मोठा तुकडा ब्रेड मिळाला. तो ब्रेड घेऊन तो झाडावर बसला आणि चावायला लागला. तेवढ्यात तिथून तो लालची कोल्हा गेला. ब्रेड पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. कोल्हा मनात म्हणाला, हा ब्रेड मिळवायचाच. तो कावळ्याजवळ गेला आणि गोड आवाजात म्हणाला, अरे वा कावळ्या, तुझं रूप किती सुंदर आहे. तुझ्या पिसांचा रंग किती चमकदार दिसतो. जर तुझा आवाजही सुंदर असेल तर तू जंगलाचा राजा होशील. कावळा मनात खुश झाला. त्याला वाटलं, अरे वा, माझा आवाज किती गोड आहे, ते दाखवूया. त्याने लगेचच काव काव असा आवाज काढला. पण जसेच त्याने तोंड उघडले तसा ब्रेड खाली जमिनीवर पडला. कोल्हा झटपट तो ब्रेड उचलून पळून गेला. कावळ्याला खूप वाईट वाटलं. त्याने स्वतःशीच म्हटलं, मी जर कोल्ह्याच्या गोड शब्दांना फसून असलो असतो तर माझं अन्न वाचलं असतं. कथेची शिकवण: गोड बोलणाऱ्यांवर लगेच विश्वास ठेवू नये.